नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि सकाळी सकाळी ना माझी गडबड चालू आहे कामाची. तर आता सणवार असलं की या सगळ्याच बायकांची हीच लगबग गडबड चालू असते, ते म्हणजे ना साफसफाई वगैरे. तर आज गुरुवार होता आणि स्वयंपाक काही करायचा नव्हता, कारण उपवास होता दोघांना पण, म्हणून ना फक्त खिचडीच बनवली आणि ह्या पापड्या तळल्या होत्या उपवासाच्या. आणि Varadला पण मी ना टिफिनमध्ये खिचडीच देणार होते. तर Varadसाठी ना वेगळी खिचडी करायला लागते, कारण तो तिखट खिचडी खात नाही. मग Varadसाठी सेपरेट खिचडी आणि आमच्यासाठी सेपरेट खिचडी असं केलेलं होतं. आणि आज डब्यामध्ये दोघांनाही खिचडीच देणार होते. आणि आज मला ना दिवसभर भरपूर कामं करायची आहेत. तर मी इथं खिचडी परतत होते आणि कितीही ड्रॉइंगची आवड माझ्या Varadला. सकाळी झोपेतून उठलाय, आंघोळीला जायचं आहे, स्कूलला जायला टाईम झालेला आहे, तरी त्याने पप्पाकडून ड्रॉइंग करून घेतलं आणि त्याला कलर करत बसलेला आहे. तर एवढं त्याला ड्रॉइंग आवडतं, तर ना त्याला खूप आवडतं ड्रॉइंग आणि त्याला ड्रॉइंगचे क्लास लावायचे आहेत, पण ना इथं जवळ कुठं ड्रॉइंगचे क्लासेस नाही आहेत. पण जेव्हा मला क्लासेस मिळतील ना तेव्हा मी लावणार आहे. तर इथं ना मी दोघांचे डबे भरून घेतले. तर दोघांच्या डब्यामध्ये पण खिचडी आणि ड्रायफ्रुट्स असं दिलं आणि ही खिचडी ना दुपारच्यासाठी मला ठेवली. तर इथं पापड्या पण तळलेल्या होत्या, त्या पण ना दोघांना पण आता नाश्त्याला खायला दिल्या. आणि मी रात्रीचेच काजू बदाम सगळं भिजायला घालते, तर सकाळचं मग तिघं पण आम्ही ना भिजवलेले बदाम वगैरे खातो. तर इकडं डाळिंब पण Varadला सोलून दिलं. तर आता मी ना चहा ठेवला, उपवास म्हटलं की ना सकाळ सकाळ चहा होतोच. आणि मग इथं दोघांसाठी पण मी चहा घेतला. कितीही चहा सोडायचा प्रयत्न केला ना तर चहा काही सुटत नाही, तेवढंच चहाने थोडंसं फ्रेश वाटतं. तर आज ना मी पण निघले होते Varadसोबत स्कूलमध्ये, कारण मला गाडीची एक चक्कर मारायची होती. त्याचे पप्पा म्हटले मी सोडवतो, पण म्हटलं चला माझंही थोडं गाडी चालवणं होईल. आणि आता मी हळूहळू ना गाडी न्यायला लागलेली आहे, त्यामुळं म्हटलं की येते मी.
मम्मी, इथं असतंय ही बॅग.
काय?
इथं असते, खाली गेली माझी.
नाही नाही, बरोबर आहे, एवढं अशीच असते. चल.
मम्मी, खाली गेली. ती पाठ.
10 वाजले ते आणि मला ना भरपूर कामं करायचे ते आज, कारण की उद्या आम्हाला गावाला जायचे. त्याच्यामुळे आज जेवढी कामं करता येतील ना तेवढी करायची. आता Varad स्कूलला गेलाय, त्याला आणायला जायचे, तोपर्यंत जेवढी कामं होतील ना तेवढी मला करायचे ते. तर काल ना इकडं पाऊस झाला पुण्याला आणि आज पण आहे ना वातावरण आहे पावसाचं. सकाळी छान ऊन पडलं होतं, म्हणून आज पण मी ब्लँकेट वगैरे धुतले. तर दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशीच माझे आजं सासरे एक्सपायर झाले, तर त्यामुळंच आम्हाला सुतक आहे आणि आता ते सुतक काढायचे म्हणून घरातली सगळी साफसफाई करायची, सगळ्या गोधड्या वगैरे धुवायच्यात, सगळे ब्लँकेट धुवायचेत. तर काल मी 5-6 गोधड्या धुतल्यात आणि आज मी ब्लँकेट धुतलेत. तर 2 ब्लँकेट मी वाळायला टाकलेत आणि आता ऊन पण जास्त नाही आहे, माहीत नाही दुपारपर्यंत जरी ऊन राहिलं ना तरी माझ्या ब्लँकेट वगैरे ना व्यवस्थित वाळून निघतील.
तर ऊन आहे, जास्त नाही, थोडंसंच आहे घरात. तर काल मी इकडं स्वेटर आणि ते पण धुतलेले होते, ते पण आता मी काढून घेते आणि बाकीची आहे साफसफाई ती करते. तर दसऱ्याला साफसफाई केली होती, पण आता परत करायला लागते. तर जास्त डीप cleaning नाही करणार, पण cleaning करणार आहे घराची. तर आता Varad स्कूलला गेला आहे, त्यामुळं घर एकदम शांत शांत आहे. माझी तिकडे मशीन पण चालू आहे, मशीनमध्ये ना ब्लँकेट टाकलं आहे अजून एक. चला तर मग आता किचनमध्ये जाऊन ना किचनमधले भांडे वगैरे साफ करून घेते. आता डबे वगैरे पण घासायचे, ते घासून घेते. चला तर मग आज काही जास्त ऊन पडत नाही आहे, पण आहे थोडं ऊन. तर हे टॉवेल सकाळीच टाकले होते वाळायला. स्वेटर वगैरे पण धुतलेत मी कालच, तिघांचे पण स्वेटर धुतले, तिघांचे पण सगळे टॉवेल वगैरे धुवून काढलेत. फक्त दुपारपर्यंत जरी ऊन राहिलं आणि नंतर पाऊस आला तरी काय प्रॉब्लेम नाही. ऊन आहे पण जास्त कडक ऊन नाही आहे असं ना, त्याच्यामध्ये असं थोडंसं हे असं कडकडीत ऊन नाही आहे. तर मला एवढे सगळे कपडे घड्या घालायला, तर एवढ्या सगळ्या कपड्यांच्या मला घड्या घालायच्या, पण आधी बाकीचं काम करते आणि मग नंतरून कपड्यांच्या घड्याचं काम करते. तर इथं कपड्यांच्या घड्या पण घालायच्या बाकी आहे. चला तर मग आधी किचनमधलं काम करते आणि मग इकडचं करते.
तर इथं मी ना सगळे डबे रिकामे केलेले आहेत माझ्याकडे जेवढे काही प्लॅस्टिकचे स्टीलचे आहेत तेवढे, आणि पिठाचे डबे आहेत ते मोकळे नाही केले, ते मी ना ओल्या कपड्याने वरूनच पुसून घेणार आहे, कारण मग माझ्याकडे पीठ ओतायला दुसरं मोठे भांडे वगैरे नाही आहे त्यामुळं. तर सकाळचे ना भांडे खूप थोडेसे होते आज, कारण स्वयंपाक नव्हता, फक्त खिचडी होती, त्यामुळं फक्त थोडेसेच भांडे भरलेले होते. मग सगळ्यात आधी ना ते सकाळचे भांडे आधी ना मी घासून घेतले, इथं ते जाळीत ठेवले, त्यानंतर मग हे डबे ते घासायला घेतले. सगळे भांडे घासून झाले माझे, सगळे डबे वगैरे घासून झाले आणि ते मी ना गॅलरीमध्ये सुकायला ठेवले. ते गॅलरीमध्ये ना सकाळच्या वेळेला चांगलं ऊन येतं आणि म्हटलं उन्हामध्ये ना मस्त डबे ते वाळून निघतील, त्यामुळे डबे नेऊन ठेवले. त्यानंतर किचनवरच्या ना ह्या रॅक मी साफ करायला घेतल्या. तर ही जी आहे ना स्टीलची छोटी रॅक, ती मी ऑनलाईन घेतलेली आहे आणि खूप छान आहे. आणि ही जी आहे रॅक ना ती पण मला चेंज करायची आहे, किचनचं थोडासा लुक बदलायचा आहे, पण सध्या तरी मी ना हे असंच ठेवून दिलेलं आहे. एक मागवली होती मी, पण ती काही मला व्यवस्थित वाटली नाही म्हणून परत ती रिटर्न केली. तर किचनचा इथला जो लुक आहे ना तो असा काही दिसतो. आणि इथं माझ्या तेलाच्या बॉटल, त्यानंतर ना मीठ मिरची आणि तेल असं ठेवते मी, साखर, त्यानंतर तुपाची, ते सगळं ह्या छोट्या रॅकमध्ये ठेवते आणि घ्यायला मला ते जवळच्या जवळ पडतं स्वयंपाक करताना, त्यामुळं. तर इथं सगळ्यांना मी ड्रायफ्रूटच्या बरण्या वगैरे सगळ्यांना क्लीन करून काढल्या आणि इथंच पण cleaning करून घेतलं. तर इकडे गॅलरीमध्ये पहा डबे पण इथं ठेवले सुकायला आणि ते पण सुकत आलेले आहेत. ब्लँकेट पण वाळायला टाकलेलं आहे, ते डबे मोकळे केले, त्यामुळे डब्यातलं सगळं असं आहे ना पापड वगैरे मी इथं ना परातीत काढून ठेवले, त्यांना पण थोडंसं ऊन दिलं. त्यानंतर ना हॉलची साफसफाई करायला घेतली आणि Varad ना सगळीकडं काही ना काही टाकत राहतो. आता त्याचे कलर पुस्तकं सगळे इकडं आहेत, आणि Varadला ना एवढे सगळे पुस्तकं आहेत ना का काही विचारूच नका. म्हणजे आपण जेव्हा 10वीला गेलो असेल ना किंवा 12वीला, तेव्हा एवढे मोठे मोठे पुस्तकं आपल्याला असतील. लहानपणी तर आपल्याला एवढे मोठे पुस्तकं कधीच नव्हते. पण आत्ताच्या मुलांना ना म्हणजे खूप टफ आहे आत्ताचं शिक्षण. आपलं मराठी शाळेचं शिक्षण खूप भारी होतं. तर Varad स्कूलला गेलाय ना, त्यामुळे आता इथं सगळ्यांना मी साफ करून घेणार चकाचक. तर सोप्यांवरचे जे कवर आहेत ना ते मी ना मस्त झटकून घेतले. त्यानंतर ना सोपे पण चांगले झटकून घेतले आणि परत होते तसे कवर लावून दिले. ह्या कोपऱ्यामध्ये ना Varadच्या गाड्या, Varadची खेळणी असतात आणि माझे ना थोडीशी पुस्तकं असतात वाचायची. आणि हे जे घर आहे ना ते Varadच्या पप्पांनी Varadला बनवून दिलं होतं. अजून पण Varad ना त्या घरासोबत खूप खेळतो, त्याला खूप ते घर आवडतं. तर Varadच्या इथं गाड्या आहेत ना त्या पण मी इथंच ठेवून घेते. बाकी जी खेळणी आहेत ते ठेवून दिलेत, पण जी खेळणी त्याला खेळायला लागतात ना ती मी इथं वरतीच ठेवलेले आहेत, म्हणजे तेवढ्या खेळण्यांसोबत तो खेळतो. तर आता हे सगळं खालून वगैरे ना कचरा काढून घेते आणि मस्त सोप्यांना पण ना व्यवस्थित झाडून सगळं धूळ वगैरे काढून घेते. पाठीमागच दसऱ्याला साफसफाई केली होती, त्यामुळं घरात एवढा पण जास्तीचा कचरा नव्हता, कारण दसऱ्याच्या वेळेसच भरपूर केली होती. आणि दसरा दिवाळीमध्ये जास्त काही गॅप नसतो. आता ही माझी ना दिवाळीची पण साफसफाई झाली आणि आमचं सुतक आहे ना तर ते सुतक पण काढणं चालू आहे. तर दिवाळीला आता काही साफसफाई करणार नाही, कारण की दिवाळीला थोडेच दिवस राहिलेले आहेत त्यामुळं. आणि ह्या वर्षी तसंही मला दिवाळी करायची नाही आहे, म्हणजे दिवाळीचा सण ह्या वर्षी आम्ही साजरा करणार नाही आहे. त्यामुळं ना आता ही साफसफाई दिवाळीचीच आहे. तर ना इथं कपड्यांच्या घड्या ना मी घालून घेते आणि कपडे पण भरपूर होते घड्या घालायला. आणि बोलता बोलताना तुमच्यासोबत इथं कपड्यांच्या घड्या पण घालून झाल्या, म्हणजे ना बेड लगेच रिकामा होतो. नाहीतर आधी मला सवय होती कपडे आणायचे, बेडवर टाकायचे किंवा चेअरवर टाकायचे, आणि ही सवय ना मला बरेच दिवस होती. पण आता मी स्वतःला एक सवय लावून घेतली की वेळच्या वेळेला कपड्यांच्या घड्या घालून ते कपाटात लगेच ठेवून द्यायचे. आणि ऊन छान असल्यामुळं ना इकडं डबे पण लगेच वाळून झालेले आहेत. आणि आता हे डबे ना मी सगळे घरात नेते. ऊन तसं जास्त कडक नाही आहे पण ठीक आहे, म्हणजे जास्त कडक पण नाही, थोडासा उन्हामध्ये गारवा आहे. पण इथं डबे ते वाळून झालेले आहेत आणि ब्लँकेट पण वाळलेलं आहे. तर आजसुद्धा मी बरेचसे ब्लँकेट आणि ते धुतलेले आहेत. आता माझ्या गॅलरीमध्ये बसत नाहीत सगळे ब्लँकेट, त्यामुळे ना मैत्रिणीच्या गॅलरीमध्ये काही ब्लँकेट गोधाड्या तिकडं टाकलेले आहेत. आणि ना गोधाड्या किंवा ब्लँकेट धुतलं ना तर खूप भारी वाटतं, असं मोकळं मोकळं वाटतं. कारण की त्यांना पण ना वर्षातून 1, 2, 3 वेळा ना धुवायलाच लागतं, दसऱ्याला, दिवाळीला, तसंच उन्हाळ्यात, असं 3 वेळा ना गोधड्यांचं धुणं होतंच.
चला तर मग माझं साफ झालेलं घर कसं दिसतंय ना ते तुम्हाला दाखवते. कारण की एकदा Varad स्कूलमधून आले ना की घरामध्ये कुठं ना कुठं काही ना काही पडलेलंच असेल. ज्यांच्याकडे लहान मुलं आहेत ना ते ह्या गोष्टीला रिलेट करणार की घर किती स्वच्छ करा, किती साफ करा, पण घरात लहान मुलं असले ना की ना ते स्कूलमधून आले किंवा घरात असले ना की कुठं पुस्तक पडलेलं असणार, कुठं कपडे पडलेले असणार, कुठं त्यांची खेळणी पडलेली असणार. घरात सगळीकडं काय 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 पडलेलं असतं. किचनमध्ये किचन वाट्यावर भांडे असतात, ग्लास असतात, ते खायला घेतात दिवसभर. तर असं घरामध्ये ना सगळं काही ना काही पडलेलं असतं. पण ते नसताना घर किती स्वच्छ असतं, पण ते आले ना की सगळं मग अस्ताव्यस्त होऊन जातं. आपण किती उचलत राहिलो तरी ते अस्ताव्यस्तच दिसतं. पण चला आता दाखवते मी की कसं स्वच्छ दिसत आहे आता घर.
तर ही आहे आमची गॅलरी, जी एकदम स्वच्छ केलेली आहे मी. आणि ऊन पण पाहू शकता किती छान पडले बाहेर. तर चला आता गॅलरीपासूनच सुरुवात करते. ही माझी झाडं, त्यानंतर इकडं कांदे बटाटे ते ठेवले ते. तर हा आहे हॉल. तर हॉलची सगळी सफाई केली आहे मी. तिथं पुस्तकं वगैरे, वराची खेळणी वगैरे सगळं व्यवस्थित लावलं आहे. त्यानंतर वरचं ते याच्यावरचं पण मी पुसून काढले. टेबल लिहिले होते दरवाजाच्या पाठीमागं ते. त्यानंतर टेबल वगैरे पुसून काढला, टेबलवरचा पसारा पण आवरून घेतला. वरच्या इथल्या पुस्तकांचा वगैरे पण हा सगळा पसारा आवरून घेतला. तर असा हॉल दिसतो. इकडं वरदने सकाळी जी ड्रॉइंग केली होती ती इथं लावून ठेवली आहे त्यांनी. पप्पाकडून हे काढून घेतलं आणि कलरिंग त्यांनी केलं. तर असा दिसतोय हॉल. त्याच्यानंतर किचन. तर किचन असा दिसतोय साफ असल्यावरती. नंतरून त्याच्यावर काय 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 ठेवलं जातं किचन वाट्यावरती. इकडे डबे सगळे घासून परत सगळे त्यांच्या जागी व्यवस्थित लावून ठेवले ते. इकडं पण सगळं इथलं व्यवस्थित लावून ठेवलं आहे. बेसिंगच्या खाली मी काही डबे ठेवते ते. त्यानंतर इकडं भांडे घासून ठेवलेले आहेत. तिकडं ड्राय बाल्कनी आहे आणि इकडं अशी मांडणीला सगळी भांडी लावून घेतलेली आहे. तर असं दिसतं किचन. आणि किचनच्या नंतर मग इकडं बेडरूम आहे. तर बेडरूम पण मी साफ करून घेतलं आहे. तर बेड वगैरे सगळं साफ आहे, मशीन पण सगळे साफ आहे, वरची खेळणी पण तिथं एका कोपऱ्यात ठेवलेली आहेत. तर असे साफसफाई झालेली बेडरूमची पण. चला तर आता ना 12:30 वाजत आले ते, मला Varadला घ्यायला जायचे. तर आता त्याला घ्यायला जाते आणि मग आल्याच्यानंतर जर आज मला जमलं तर मग मी फ्रीजची आतून आहे ना cleaning करीन. तर मला हा फ्रीज आहे ना सगळा साफ करून काढायचा आहे आतमधून. तर पाहू आता जर झालं तर करेल आज, नाहीतर मग फ्रीज उद्या करेल. आणि उद्या दुपारी जायचं आहे आम्हाला गावाला, तर गावची पण साफसफाई करू लागावं लागेल आईंला, गावाला पण सुतक काढावं लागेल. आणि आता इथलं तर माझी सगळी सफाई झाली आहे, तर इथलं तर सुतक वगैरे काढून झालं आहे माझं. आता फक्त नाही का गावाचं जाऊन साफसफाई करायची. चलो तर मग कसं वाटलं माझं घर, आणि तुम्हाला जर माझ्या घराची होम टूर पाहायची असेल ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी एक दिवशी ना होम टूर पण शेअर करेल की मी कसं कसं ठेवलेलं आहे, काय काय ठेवलेलं आहे.
तर 2 दिवसांपासून आहे ना मी Varadला न्यायला ना गाडी घेऊन जातीये आणि आज तर इथं पार्किंगला ना गाडी काढायला खूप सोपं आहे, कारण पाठीमागं गाड्याच नाही. तर मला स्कूटी चालवता येते पहिल्यापासून, पण मी सिटीमध्ये कधी ट्राय नव्हती केली. पण आता मी Varadला ना हळूहळू घेऊन येते. अजून छान प्रॅक्टिस नाही झाली, सगळ्या गाड्या मी जाऊन देते आणि मगच रस्ता क्रॉस करते. तर आज तिसरा दिवस आहे, तर 2 दिवसांपासून मी गाडी नेते. तर आत्ता पण मी गाडीच घेऊन चालली आहे. चला तर आता Varadला घेऊन येते, परत तो वाट बघत बसल. चलो. तर ही आहे माझी गाडी. तर आता हिलाच मी घेऊन चालली आहे Varadला आणायला. चला तर मग भेटूया नंतर. Varadला घ्यायला आले पण अजून काही सुटलं नाही आणि ऊन खूप आहे. टोपी पण आणायची लक्षात नाही त्याला, स्कार्फ पण नाही घेऊन आले मी. आता खूप चटचट भाजायला लागले, आता कडक ऊन जाणवायला लागले बाहेर आल्यावरती.
आणि हे
Varadला आज आहे ना स्टार आणि स्माईल भेटलाय खूप दिवसांनी आहे ना. छान छान करलं का?
हा.
आ काय म्हणून दाखवलं?
पेपर पण लई इझी होता.
पेपर पण इझी होता का? आज हिंदीचा पेपर होता Varadचा आणि Varadला सगळं येत होते आहे ना, पोयम सगळ्या येत होत्या, ओरल सगळं येत होती. मस्त आहे रे स्टार.
आणि ना सकाळी ना त्या कोणत्या मॅम होत्या सांगू का? ते नाही का आता आम्हाला सोडत होत्या त्या.
अच्छा, त्या मॅडम होत्या का?
शिकवायला.
चल, जायचं का आता? काय वेगळं दिसतंय का घर तुला? नाही दिसत? अरे म्हण काहीतरी वेगळं दिसतंय तुला, दिसत नाही का जरा घर? काय
चकाचक केलंय फक्त.
फक्त चकाचक केलंय का?
हा काय?
<laughs> सक्सेस का?
अरे गेलं, अरे खाली.
खाली गेलं ना?
हा.
तर आम्ही कबुतरांसाठी एक नवीन आयडिया शोधली आहे. आम्ही ना इथं कबुतर बसतात वरती, घाण पण करतात. तर आम्ही काय आयडिया शोधली ते Varad सांगेल. Varad सांग रे, काय आयडिया केली?
फटाके टाकायचे आल्या.
काय करायचं?
आपण बार टाकायचे कबूतर आल्या.
हां, कबूतर आलं की आपट बार टाकायचा एक गॅलरीमध्ये, कबूतर आपोआप उडून जातं.
तर आता ना Varad झोपी गेला. रोज तो झोपत नाही, आज झोपला. मी त्याच्याजवळ जरा वेळ झोपले आणि त्यानंतर तो झोपी गेला. मग म्हटलं तो झोपलाय तर हे उद्याचं काम करण्यापेक्षा हे आजच करून टाकू. तर आता उद्या फ्रीज साफ करण्यापेक्षा म्हटलं आजच करून टाकू, म्हणजे उद्या काही जास्त कामं राहणार नाहीत. त्यामुळे ना मी फ्रीज पण साफ करायला घेतलं आणि फ्रीजमधलं सगळं जो काही आहे ना सामान ते सगळं मी किचन वाट्यावर नेऊन ठेवलं आणि फ्रीज साफ करायला घेतला. तर हे फ्रीजमधलं सगळं ड्रॉवर जे आहेत ना ते बाहेर काढून घेतलं आणि मी ना फ्रीज साफ करायला ना व्हिनेगर आणि डिशवॉश लिक्विड असतं ना ते वापरलं होतं. त्याने ना खूप छान असा व्हाईट पांढरं शुभ्र फ्रीज निघतो. तर त्यानेच मी ना इथं घासून घेतलं. तर आता गावाला जायचं आहे त्यामुळे ना फ्रीज थोडासा मोकळाच करणार आहे. फ्रीजमधले जे काही भाज्या वगैरे आहे त्या मला ना आजच करायला लागतील. जास्त काही भाज्या नाही आहेत, पण जेवढ्या आहेत तेवढ्या करावं लागतील, कारण की आता परत 2-3 दिवस गावाला जाणार, त्यामुळं ना परत मग हे होणार. तर इथं मी ना असं ठेवलेलं आहे. फ्रीज एकदम मोकळा झालेला आहे, काही सामान नाही फ्रीजमध्ये. दिवसभर सगळं काम केलं, त्याच्यामुळे खूप थकल्यासारखं झालं होतं, तरी पण मी एवढा सगळा स्वयंपाक केला कारण आज उपवास होता त्यामुळं. चला तर मग तुमची पण दिवाळीची साफसफाई झाली का कमेंट करा.
चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच संपवते आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.